आता मागच्या वेळी आपण समजून घेतलं की लठ्ठपणा का होतो. ऑफकोर्स लठ्ठपणा ज्या वेळेला येतो त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा टेस्ट करतो की तुम्ही खरोखरच लठ्ठ म्हणण्याच्या योग्यतेचे आहात का, तुमच्या बॉडीमधलं स्थूलत्व किती टक्के आहे, तुमचं वजन जास्त किती आहे, तुमचा BMI किती आहे आणि त्या अनुषंगाने जी केमिस्ट्री बदलली आहे त्यामुळे आलेल्या तुमच्या आजारांची संख्या काय आहे. एकदा हे सगळं व्यवस्थित अभ्यास झाला की आम्हाला सांगता येतं की तुम्ही एक्झॅक्टली किती खाणं आणि किती फेरफार त्याच्यामध्ये घेणं हे बॉडीसाठी योग्य आहे. ज्या वेळेला हे लक्षात येतं की मधली तुमची सिस्टीम कॅलरी वापरण्याची ही थोडीशी अधू आहे, त्यावेळेला त्याला स्ट्रेंथन करण्यासाठी अनेक मेडिकल ट्रीटमेंट्स आहेत. काही फॅक्टर असे आहेत की जे औषधाने क्लिअर होऊ शकतात, काही फॅक्टर असे आहेत जे जेवणा खाण्याच्या बदलांमध्ये योग्य बदल जर केले त्याच्याने क्लिअर होऊ शकतात. काही फॅक्टर्समध्ये तुमचं नियमित व्यायाम, रेग्युलर ॲक्टिव्हिटी, स्ट्रेनस एक्झरसाइज ह्याच्याने क्लिअर होऊ शकतात. आणि काही फॅक्टर असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला पचनसंस्थेच्या काही रचना बदलून म्हणजेच काही पद्धतीची ऑपरेशन्स करून हे फॅक्टर्स नीट होऊ शकतात. आता गोंधळ इथे होतो लोकांचा की जर एखाद्याला एखादा ट्रीटमेंट उपयोगी पडली तर मला ती ट्रीटमेंट उपयोगी पडेल ना आणि तीच मला द्या, हा हट्ट करणं. हे समजून घेतलं पाहिजे की अभ्यासामध्ये आपल्याला ठरवता येतं की अ, ब, क, ड कुठल्या कॅटेगरीमध्ये तुमचे प्रॉब्लेम आहेत. अ कॅटेगरीत प्रॉब्लेम असेल तर ड ची ट्रीटमेंट चालत नाही, डच मध्ये प्रॉब्लेम असेल तर ब आणि क ची ट्रीटमेंट चालत नाही. ते व्यवस्थित अनालिसिस करून जेव्हा आम्ही ठरवतो तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू शकतो की एक्झॅक्टली कुठली ट्रीटमेंटवर आपण हा पहिला फोकस ठेवला पाहिजे आणि त्या अनुषंगाने इतर फॅक्टर आपण कसे बदलले पाहिजेत. पण याच्यासाठी मात्र एक्सपर्टची आवश्यकता आहे. जर तुम्ही म्हणाल की मी असंच काहीतरी करतो, ह्याचं बघून त्याचं बघून, तर सब घोडे 12% हा नियम सगळ्यांना लागू पडत नाही.